शहादा तालुक्यातील शहाणा व इतर काही गावातील लाभार्थ्यांना बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेमध्ये जाणीवपूर्वक त्यांची नावं कट करून या योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या शहादा पंचायत समितीमधील कृषी अधिकारी राजू पेंढारकर यांना सेवेतून निलंबित करा, या मागणीसाठी आम्ही दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती शहादासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. यापूर्वीसुद्धा माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आम्ही वारंवार निवेदनं दिलेली आहेत. या राजू पेंढारकरच्या विरोधामध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत, परंतु या भ्रष्ट अधिकाऱ्यावरती कारवाई करायला पंचायत समिती टाळाटाळ करत आहे. म्हणून नाईलाजाने आम्ही दिनांक 11 सप्टेंबर रोजी इथं ठिय्या आंदोलन करणार आहोत. या राजू पेंढारकरला तात्काळ या पंचायत समितीच्या पदावरून हटवला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.